आहे. हा सत्काराचा कार्यक्रम डॉक्टर साळुंके सर करतील. मी त्यांना विनंती करते की आपणही माननीय सीओ साहेबांच्या सत्कार हा शाल, श्रीफळ आणि बुके देऊन करावा.
असे हा
दोघांच्या वतीनं हा माननीय सीओ साहेबांचा सत्कार इथं संपन्न होत आहे.
तोरणेकर साहेब या, उभा राहा.
निश्चितच आनंददायी आणि प्रेरणादायी बाब ही आमच्या दृष्टीनं ठरू शकते. यानंतर एडीएचओ साहेब माननीय मॅडम या पणगे मॅडम या इथं उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत डॉक्टर गव्हाणे मॅडम ह्या करतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. शालीचं सत्काराचं स्वरूप हे आमच्या गावच्या वतीनं व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं एक उबदार मायेची शाल, श्रीफळ ज्याला शुभ प्रतीक मानलं जातं आणि बुके देऊन करण्यात येत आहे. आमच्या गावच्या सरपंच सौ रंजनाताई कदम आणि आमच्या गावचे सरपंच साहेब भुजबळ साहेब या दोघांच्या संयुक्त विद्यमानं माननीय अनमोलजी सागर साहेब यांचा सत्काराचा कार्यक्रम होत आहे. प्रशासनामध्ये जे कर्मचारी असतात ते पण नेहमीच आपलं मन तन मन धन लावून हे काम करीत असतात. त्यांच्या प्रेरणेनं हे सगळं आज साकार झालेलं दिसत आहे. निश्चितच ही प्रेरणादायी बाब म्हणावी लागेल.
कोण आहेत? या.
नाव काय तुमचं? चल, धन्यवाद.
चांगलं काम आहे आमचं बरं का.
चल, गुड गुड गुड.
मी इथं मुद्दाम उल्लेख करू इच्छिते, मी मुख्याध्यापिका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिकुर्डा. मी सुद्धा आज आदरणीय अनमोलजी सागर साहेब यांनी वेळ दिला त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं त्यांचा सुद्धा सत्कार करू इच्छिते. मी मुद्दामच त्यांना देण्यासाठी तुळशीचं रोप इथं आणलेलं आहे, जी तुळस आपल्याला ऑक्सिजन पुरव पुरवते आणि निसर्गामध्ये आज ऑक्सिजनचीच गरज आहे. माननीय साहेबांना साहेबांना विनंती करते माझा सत्कार स्वीकारावा.
नाही, एक सरपंचायचं करा, प्रथम नागरिक होते ते डॉक्टर आमचे डॉक्टर.
चिकुर्डा गावाचे प्रथम नागरिक माननीय सरपंच रंजनाताई कदम यांचा सत्कार गव्हाणे मॅडम हे करतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा.
धन्यवाद. या आता आमच्या गावाला मुख्य प्रेरणास्थान ज्यांचं आहे असे माननीय संचालक विलास सहकारी साखर कारखाना वैशाली नगर यांचे.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू।
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू।
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन,
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से।
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से।
पहुंचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू।
पहुंचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू।
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन।
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं।
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं। कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू। कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू। ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन। लब पे आती है दुआ बन के तमन्ना मेरी, जिंदगी शम्मा की सूरत हो खुदाया मेरी, जिंदगी शम्मा की सूरत हो खुदाया मेरी। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन। ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू।